जाऊ, दर्शन घेऊ, थोडंफार जेवण करून वापस येऊ. चला चला रस्त्याने आलोय आता, पटाशला जाऊ पोचलोय आता. आणि जेवण चालू आहे इथं सगळ्यांचं, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं.
सुभाष भाऊ स्पेशल बासुंदी.
आणि म्हणलं तर प्लस पॉईंट म्हणलं तर आपण इथलं दर्शन घेऊन परत निघणार आहे पुढे. जेवण करत आहे आता मी बी. बघा खूप नंबर एक जेवण झालेलं आहे. देवळाचं म्हणजे प्रसाद खूप सुंदर होत असतो, त्याचा काही विषय नाही. गणेशनाथ महाराजांची समाप्ती आज आहे, म्हणजे सप्त समाप्ती बघा. आणि जेवण झाल्यास मोडवर दुसऱ्या मंदिराकडे बी जाऊ, तिथे जाऊन बी थोडंफार खाऊ आणि परत निघू. आता निघायची तयारी आहे. हे बघू शकता लास्टचा सीन. आणि मंदिर ती पाठीमागं झाडाच्या पाठीमागे जे मंदिर बांधलेलं आहे. चला चला बघत राहा पब्लिक सगळीकडे. इकडं खूप सुंदर असं नियोजन केलं आहे, मट्टा पेटा थंडगार जेवायला. बघा हे गावातली पब्लिक आहे आमच्या सगळी.
काय चालेल शिवा?
काय निवांत आहे.
हा
आता माझा बाबा शेतात जायचं जेवायला.
हा
आता आपण पेटकराच्या इथून आलो.
ओके.
तिथं कसं असतं, जावं लागतंय. माझ्या मामा आहे माझा बाबा, त्याच्यामुळे जावं लागतंय.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे का?
चला जाऊ लवकर, जेवण करून नेऊन गावात निघू.
जाऊ लवकर.
आपलं हॉटेल बी बंद आहे सध्या.
हा,
शिवमामा काय म्हणाले बघा. हा काय म्हणतात,
कोणाकडे आता काय बोलायचं आता?
काय बोला तुम्हाला हॉटेल मूड सध्या मूड.
बरोबर नाही. आता आपल्याला इथं जायचं, आपल्या आम्ही स्थापना केलेली जुनी लोक, त्याच्यामुळं तिथे आता पोर व्हायचे सगळे नवीन, त्याच्यामुळे आम्ही जात नाही.
हा हा
आता संभाजी वारल्यामुळं ते नाहीतर संभाजीनं मी आधी तयार केलं होती मंदिर, म्हणजे ते बसवाचं.
मंदिर म्हणजे सगळं सगळं बसवायचं.
पुन्हा नंतर पिटकरा झाले. आधी कीर्तन करायच्या शेतातला आहे, पुन्हा नंतर ते अमर महाराज जन्मले जन्मले म्हणजे ते चालू केले.
हा हा
पुन्हा तिकडं आपण इकडे चालू करूया. नंतर आधी जगन्नाथ महाराजांनी पहिले स्टार्टिंग केलेली स्टार्टिंग.
चालतंय, पुढे बोलू आपण. हा ओके चला.
हा.
चला जस्ट पोचलोय, पडशीला दर्शन घेतलं आहे आता देवाचं. बघा तुम्ही बी आणि दर्शन घ्या, पाया पडा. आणि पडशीला बाहेरचं नियोजन दाखवतो तुम्हाला. बघा हे बाहेर जेवायला बसले पब्लिक, खूप सुंदर असं इकडलं बी नियोजन केलेलं आहे. आपला चाकांडी उभारला तिथं आणि शिवमामा पाया पडायचं सध्या. आणि इकडं लेडीज सगळ्या बसल्या, म्हणजे फॅमिली मेंबर सगळे आपल्या इकडं जेवण करत बसले ते. आणि सबस्क्रायबर बी आहेत आणि फॅमिली मेंबर बी आहेत, सगळे आपल्या घरचीच आहेत ते, तसं काय नाही.
मग बहिणीने बोलावं लागतं, केक कापून घराकडे म्हणत असतं.
म्हणलं तर बघा खूप सुंदर असं नियोजन जेवायचं केलेलं आहे, थंडगार वातावरणात नंबर एक जेवण. इकडे बसले ते बाकीची पब्लिक बसले. आमचे राहुल भाई तिथं बसले ते, भरपूर काय जेवायला बी केलं आहे नंबर एक. बघा तुम्हाला दाखवतो आता, बघत राहायचं काम तुमचं, दाखवायचं काम माझं.
हे आमचं मोबाईल शॉप आहे सरांचे. मोबाईल शॉपवर आपण विजिट करू, जाऊन जात भेटून जाऊ. सर आपण जाताना जाऊ बरं का तिकडे पाच मिनिटामध्ये. आणि चालू आहे सध्या जेवण, थोडं इथं बी जाऊ जेवण करू. तिकडे बी केलं जेवण पहिल्या म्हणजे. सबस्क्राईब बघा, ऐकलो ना? चला जाऊ. बघा चाकांडी लगी नाही म्हणून.
नाही देत नाही, एड्या ती दुसरी बायको आणील पण जीव देत नाही. जय शिवराय मित्रांनो, खूप सुंदर असं नियोजन झालेलं आहे, जेवण झाले आणि दोस्तांचे हे बी मोबाईल शॉपिंग पडले
चला निघू थोड्या वेळात.
नाही, जेवण झालं ना अजून त्यांचं
ते झालं माझं झालं नाही, तिकडे झाले, तिकडे देवा जाऊन आलो. आता इथं थोडं खाऊ यांच्यासोबत थोडं. चला यांची मोबाईल शॉप इकडे बी जाऊ, यांची मोबाईल शॉप आहे, ती दुसरी मोबाईल शॉप आहे, दुसरी मोबाईल शॉप आहे, यांचे हॉटेल आहे, यांचं बघा सगळं.
यांनी पण टाकणार.
हां
राम राम. यांनी पण मोबाईल आम्ही बिरीज काल टाकणार मोबाईल शॉप.
चलती का नाव?
चलते का नाम गाडी.
हो माने साहेब बघा दोन माने तिकडे कोपऱ्यात बसली ते दोन माणसं एकटेच खाते म्हणून आपल्याला नाव ठेवते. जेवण चालू आहे इथे, थोडं काय म्हणलं. इकडे दोस्त बसली ते. हे वाढ रे पटापटा नाही या बायला काय तर बघ.
कोणाचा बच्चा पण की
नाही चालू आहे वाढायला. सिद्धांत काय झालं दुरून गिरून यावं नाही तुलाच खातो. बघू शकता खूप जमलेला लेकरू सकाळून काम करत आहे.
अरे सोन्याचे पैसे ठेवून आले आता ना, उशीर झाला जेवायला यायला, एकटं जेवायला.
अं, सासूने हा बा बाहेर झाली ना बा, एकटे जेवायला जुडदार कोणी नाही. साईडला कसं बसली बा, कसं गोल्ड बसली, एक वर उभारले, एक इकडे उभारले, एक लेकरांना काय पाहिजे नाही ना काम लय केले बघ लेकरांना.
गावची कारभारी.
सकाळ बेजार झाले, बेजार झाले. काय सांगायचं तुम्हाला काय नाही नागुशेट
माळेगाव काटे आणला आबाला कसा हा घेऊन आला होतो बा.
दोनदाही
आबाला आमच्या म्हणतो एक टाकून या म्हणतो.
टाकते.
आपण टाकली गावाला टाकली म्हणत.
होय, अरे
खा रे वाढता अंग आहे येडाच का
ही पॅन्ट चौथीत घेतली होती वाटतांगा जुना.
बघा
चपातीत राहणार गोड गोड काय
बाबू द्याच बाबू तंदूर रोटी, बटर रोटी, बटर रोटी, नान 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 टांग.
रोटी सांगा एक. होय, आणतो तुला जिलपा.
जय शिवराय मित्रांनो, खूप सुंदर असं नियोजन झाले. पाठीमाग म्हणजे जरा ब्लर झाले आता, जाऊ द्या. आता निघाले हॉटेलमध्ये जाऊ जरा, जा बंद केले उघडू जरा बघू जरा आता पोटा पाण्याचं बी लय भरले आता तरी तरी बी आज थोडं बघू. जय शिवराय मित्रांनो, जरा लेटच झालं आपल्याला, कारण की आपल्या गावातली बी सप्ताह समाप्तीचा व्हिडिओ केले ते, त्यामुळे हॉटेलमध्ये आलो बोलून परत एक दोन तास बसलोय. आता वाजली किती टाइम काय झाला बाबा चेक करू आपण.
साडेआठ.
हां सहा आठ आठ वाजून पंधरा मिनिट झाली, म्हणजे आता मोडवर जाऊ. मोडवर औसेकर महाराज यांची पालखी येणार आहे. आली आहे का नाही ती माहीत नाही मला अजून, आपण जाऊन चेक करू. आली असली चांगलंच आहे, नाही आली असली तर थांबू तिथं, दर्शन घेऊनच वापस येऊ. आणि प्लस पॉईंट खूप काय बघण्यासारखी आहे, जेवण फिवण सगळी व्यवस्था आमच्या गावचे लोक करते ते. चला पंपावर आले, तेल टाकू शंभर दोनशेचं आणि नंतर जाऊन येऊ. हजारचं टाकावं म्हणाला, शंभरचं टाकावं, बाकीचं बघू. टाक रे ए बाई बाहुली आमची लाज वाटते म्हणजे व्हिडिओमध्ये आला. शंभरचं तेल टाकले बघू शकता.
चला निघू, चला निघतोय आता ज्ञानेश्वर मंदिरात जाऊ. इथंच पालखी थांबते आज, नाईट इथंच असते. हे सगळे पालखी जायचे. दमाना मावशी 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 काकू काकू अक्का मावशी काय तर असू द्या. चला
जय श्रीराम मित्रांनो, खूप सुंदर असं इकडे नियोजन चालू आहे बघा. इकडे जेवण चालू आहे, तिकडे वाडावाडी चालू आहे, सगळे पब्लिक ध्यान ठेवत आहे. तुम्हाला दाखवत राहीन बघा. बघा आपण जेवायला बसतोय आता.
टाका पेशल काला.
नंबर एक आहे बघा, राईस तेन वाढायला दोस्त.
हा दिसलं दिसलं मिनी बस इकडे कारभारी.
खाऊ आणि परत थोडं देवळातला सीन घेऊन जाऊ बघा. जय श्रीराम मित्रांनो, खूप सुंदर असे पालखीचं नियोजन भेटलं. जरा मध्ये मॅटर झाला थोडासा, ते काय बघायला नाही, आपण दर्शन घेतलं, परत पाया पडलो, परत जेवण करून निघालोय. आता गावात आलोय. नाही इथं काय आमच्या चिंटूबायाच्या दुकानात आहे, चिंटूबायाची कटिंग चालू आहे, दाढी कटिंग काय तर करा त्यांनी पैसा भरपूर कमी लागते त्यांनी, म्हणून त्यांनी गटुडं बांधून ठेवणार ते. दोघा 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 त्यांनी गटुडं बांधून ठेवणार ते बांधू द्या, त्याचा काय विषय नाही, आपल्याला गटुडं बांधायचं नाही म्हणून आपण दर्शन घेऊन आलो देवाचं. चला घराकडे निघालोय आता. पोचल्यास बोलू बाकीच काय असेल ते.